नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण अहमदनगर D C C bank भरती दोन हजार चोवीस या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज घरबसल्या मोबाईलवरतून न चुकता व्यवस्थित कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. आजपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे सत्तावीस सप्टेंबर. सत्तावीस तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आपल्याला वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायची आहे, जे की तुम्ही बघू शकता हे जे क्रोम ब्राउझर असतं यामधून तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं तीन लाईनीचं ऑप्शन असेल, इथे क्लिक करून डेस्कटॉप साईटचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचं जे पेज असणार आहे ते मोठं पेज दिसेल आणि अशा प्रकारचा व्यवस्थित तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करू शकता. आता बघा इथे तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी ऑप्शन आहे, रजिस्टरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे उपलब्ध होऊन येईल. आता बघा इथे सर्वप्रथम इथे आपल्याला पदाचं नाव निवडण्यासाठी ऑप्शन आहे, कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे, जसे की लेखनिक म्हणजेच क्लर्कसाठी अर्ज करायचा असेल, वाहन चालक आणि इतर पदे कोणत्याही पदासाठी तुम्ही या स्वरूपामध्ये अर्ज भरू शकता. जसं की मी क्लर्क इथं सिलेक्ट केलं. त्यानंतर इथं आपलं पहिलं नाव टाकायचं आहे, इथं आपलं आडनाव टाकायचं आहे, परीक्षा शुल्क दिसेल आणि यामध्ये जी एस टी सुद्धा इन्क्लूड असणार आहे, जो तुम्हाला पुढे बघण्यासाठी भेटेल. इथं आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुढे बघा इथे एक मोबाईल नंबर द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर जन्मतारीख टाकायची, इथं डे मंथ इयर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एक ईमेल I D टाकायचा आहे, पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड पुन्हा टाकायचा आहे, आधार कार्ड पुन्हा टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकून इथं नोंदणी करा किंवा रजिस्टरचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं नोटीस येईल की एकदा तुम्ही नोंदणी क-, वरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्ही ही माहिती एडिट करू शकत नाहीये, त्यामुळे माहिती व्यवस्थित पुन्हा चेक करा, व्यवस्थित असेल तर सबमिटवरती क्लिक करा. तर माहिती अगदी व्यवस्थित मी भरलेली आहे, तर मी सबमिटवरती क्लिक करतो. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, इथे तुम्हाला ॲप्लिकेशन I D इथं भेटून जाणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्टली इथं लॉग इन पृष्ठावरती जा, इथे क्लिक करायचं आहे. परंतु हा जो ॲप्लिकेशन I D आहे तो तुम्हाला नोट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर बघा इथे माझा ॲप्लिकेशन I D आहे एकशे आठ आणि चौवेचाळीस. तर मी इथं लॉग इन पेजवरती जा, इथं क्लिक करतो आणि जिथं आता आपल्याला log in I D password टाकायचं होतं बघा इथं इथं एकशे आठ आणि चौवेचाळीस मी इथं टाकून घेतो बघा अशा प्रकारचं. आणि पासवर्ड जो पण तुम्ही तयार केला होता तो पासवर्ड आता तुम्हाला इथे टाकून लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज इथे ओपन होऊन येणार आहे. इथे बघा आता वैयक्तिक माहिती टाकायची, शैक्षणिक माहिती, फोटो सिग्नेचर अपलोड करायचे, त्यानंतर अर्जाचा व्यवस्थित प्रिव्ह्यू करायचे म्हणजे पुन्हा तपासायचे आणि पी आपलं जे पेमेंट वगैरे करून आपल्याला फक्त प्रिंट घ्यायचे, एवढं आपल्याला अर्ज भरण्याची प्रोसेस असणार आहे. आता त्यासाठी तुम्हाला सुरुवात करायची आहे. इथं बघा व्ह्यू अँड मॉडिफायचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अर्ज भरायला इथं सुरुवात करायची आहे. तर बघा आता वैयक्तिक माहितीपासून तुम्ही इथं अर्ज भरायला सुरुवात करणार.
तर इथे तुम्हाला तुमचं नाव आडनाव दिसणार आहे. इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथं आईचं नाव टाकायचं आहे, इथे पुन्हा वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथं मेल फिमेल तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विवाहित अविवाहित तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे अशा प्रकारचं. त्यानंतर मोबाईल नंबर ऑलरेडी असणार आहे, ईमेल I D already असणार आहे. इथे पत्ता टाकायचा आहे, इथं गावाचं किंवा शहराचं नाव टाकून तालुका टाकायचा आहे, जिल्हा. त्यानंतर राज्य निवडण्यासाठी ऑप्शन आहे, इथं राज्य आपल्याला निवडायचं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य, ठीक आहे. तर अशा प्रकारचे इथे राज्य दिसून येतील, महाराष्ट्र राज्य आपल्याला निवडायचं आहे आणि पिनकोड टाकायचा आहे एरियाचा. हे सर्व झाल्यानंतर इथे सेव्ह किंवा जतन करायचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा आता ती माहिती इथं सेव्ह झालेली आहे. आता आपल्याला शैक्षणिक माहिती टाकायची आहे. शैक्षणिक माहितीमध्ये इथं दहावीची, बारावीची, पदवीची आणि त्यानंतर एम एस I T किंवा जे पण संगणकाचं ज्ञान आहे त्याची माहिती इथं द्यायची आहे. आणि त्यासोबत टायपिंग वगैरे असेल तर टायपिंगची माहिती देऊ शकता, लघुलेखन झालं असेल तर त्याची माहिती देऊ शकता, काही कामाचा अनुभव असेल तर त्याची माहिती देऊ शकता. आता माहिती देण्यासाठी सर्वप्रथम दहावीच्या माहिती सिलेक्ट करण्यासाठी इथं ऑप्शन आहे, बोर्डाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या बोर्डामधून तुम्ही दहावी उत्तीर्ण केली ते तुमच्या मार्कशीटवरती असणार आहे, तो बोर्ड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बारावीची देखील माहिती देऊ शकता, बारावी कोणत्या बोर्डातून तुम्ही पासआउट केलं ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढे आपल्याला पासिंग इयर टाकण्यासाठी ऑप्शन आहे, तर कोणत्या वर्षी तुम्ही पास केलेलं आहे ते पासिंग इयर तुम्ही अशा स्वरूपामध्ये देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला किती पर्सेंटेज होते तर पर्सेंटेज तुम्ही अशा प्रकारचं इथे टाकू शकता. त्यानंतर इथं क्लास तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता, फर्स्ट, सेकंड, त्यानंतर थर्ड अशा प्रकारचं. त्यानंतर इथं बारावीची देखील अशा प्रकारची माहिती तुम्ही भरू शकता. ही एज्युकेशनल माहिती तुम्हाला अशा स्वरूपामध्ये इथं भरण्यासाठी ऑप्शन आहे, जी की तुम्ही अशा स्वरूपामध्ये इथं भरू शकता, ठीक आहे. त्यानंतर इथं डिग्रीची माहिती सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. अहमदनगर D C C bank भरती दोन हजार चोवीस साठी आपण आपल्या टीमसोबत अतिशय कमी किमतीमध्ये नोट्स घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी. या सर्व नोट्सची प्राइस आपण ठेवलेले एकशे एकोणसत्तर रुपीज. यामध्ये जर विचार केला तर तुम्हाला कोणकोणत्या विषयाच्या नोट्स दिल्या जाणार आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला दोन वर्षाचे लेटेस्ट चालू घडामोडी बघण्यासाठी भेटणार आहे आणि यामध्ये प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स तुमच्यासाठी दिल्या जाणार आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी सी सी बँकच्या मागील बारा प्रश्नपत्रिका भेटणार आहे मित्रांनो. मागील झालेल्या बारा प्रश्नपत्रिकांचा या नोट्समध्ये समावेश असणार आहे, जे की तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी बघण्यासाठी भेटणार नाहीयेत. जर तुम्हाला या बारा प्रश्नपत्रिका आणि या विषयांच्या नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतो, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने एकशे एकोणसत्तर रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि हे पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स आणि या मागील बारा प्रश्नपत्रिका उत्तरासोबत तुम्हाला व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिल्या जातील मित्रांनो. तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर इथे भरपूर कोर्स आहेत जे तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. तुमची पदवी कशामध्ये झालेली आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. जसं की मी बी ए सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे आपल्याला बोर्ड सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, ज्या पण बोर्डमधून तुम्ही बी ए पासआउट असाल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला पासिंग इयर इथे सिलेक्ट करायचे जे पण असेल ते. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे पर्सेंटेज टाकायचे, किती पर्सेंटेज आहे ते ते तुम्ही अशा प्रकारचं टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारचे सिलेक्ट झाल्यानंतर खाली यायचे. खाली आल्यानंतर M S C I T तुम्ही कोणत्या बोर्डातून पास आउट आहे, उदाहरणार्थ इथं जे पण काउन्सिल बोर्ड असतात त्यांची नावं तुम्ही देऊ शकता. जे आपल्याला जे मार्कशीट आहे त्याच्यावरती माहिती बघण्यासाठी भेटून जाते. त्यानंतर पर्सेंटेज किती आहे किंवा कोणत्या वर्षी तुम्ही पासआउट केलं ते तुम्ही इथं देणार. त्यानंतर एकूण जर म्हटलं तर टोटल मार्क किती आहे ते तुम्ही इथे टाकणार. ठीक आहे, अशा प्रकारचं हे झाल्यानंतर तुमचं टायपिंग वगैरे झालं असेल तर टायपिंगवरती तुम्ही टिक करणार. त्यानंतर नसेल झालं तर नाही केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि सर्व झाल्यानंतर जतन करायचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पुढे अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. इथे आता फोटोग्राफ, सिग्नेचर आणि आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. इथे अपलोड करण्यासाठी क्लिक करून सर्व डॉक्युमेंट इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पुढे इथे सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन येतं. जेव्हा तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करता तेव्हा इथे तुम्हाला हे ऑप्शन दिसतं. तर पटकन मी डॉक्युमेंट इथं अपलोड करून घेतो. तर बघा इथे आता हे ऑप्शन आलेले, सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर आता सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करतो. तर बघा आता तुमचा अर्ज इथं पूर्ण भरून झालेला आहे. आता तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही आहे, फक्त पेमेंट करायचे आणि प्रिंट घ्यायचे. ठीक आहे, इथं अर्ज दिसून येईल, थोडंसं मी ब्लर केलेलं आहे. इथे बघा काही चुकलं असेल तर आत्ताच बघून घ्यायचं. इथं मागे जावरती क्लिक करून ही माहिती तुम्ही एडिट करू शकता. तुम्हाला वाटत असेल संपूर्ण माहिती बरोबर आहे तर इथे आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि याची प्रिंट देखील तुम्ही लगेच घेऊ शकता. इथे प्रिंटचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून प्रिंट देखील घेऊ शकता. परंतु पेमेंट घेतल्यानंतर केल्यानंतरच प्रिंट घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये पेमेंटचा देखील उल्लेख असतो. तर पेमेंट करण्यासाठी इथे जतन करा आणि पुढे जायचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून आपल्याला इथे टिक लावायचं आहे आणि त्यानंतर इथे पेमेंटवरती जा किंवा पेमेंट करायचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून भरपूर ऑप्शन आहे, कोणत्याही मार्गाने तुम्ही इथे पेमेंट करू शकता. U P I, net banking, debit card, credit card असे प्रकारचे भरपूर ऑप्शन आहे. त्यासोबत PhonePe, Google Pay, Paytm हे सर्व ऑप्शन इथे उपलब्ध आहे. किंवा क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करायचं असेल तर क्यू आरचं ऑप्शन आहे, यू पी आयचं ऑप्शन आहे, भरपूर ऑप्शन आहे. कोणत्याही माध्यमाने तुम्ही पेमेंट करू शकता. इथे टायमिंग आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर फक्त तुम्हाला प्रिंट घ्यायचे एवढंच काम करायचं आहे. आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाचं म्हणजे घर बसल्या जर तुम्हाला व्यवस्थित अर्ज भरता आला नाही तर तुम्हाला एक नंबर स्क्रीनवरती दिसत असेल त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तिथून घर बसल्या न चुकता व्यवस्थित अर्ज तुम्हाला भरून दिला जाणार आहे. आणि त्यासोबत या पदभरतीच्या नोट्स देखील आपण बनवलेल्या आहेत, त्या नोट्स मिळवण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्यामध्ये तुम्हाला नोट्स देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.